जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हे संतांचे वाक्य आहेत. म्हणजे जे अडचणीत असतील, रंजले असतील, गांजले असतील, त्यांना जे आपलं म्हणतात तोच खरा साधू आहे, तोच खरा संत आहे आणि तिथंच देव ओळखला पाहिजे. पण आता हे आपला मराठा समाज हा रंजला गांजला आहे परिस्थितीनं. कारण कसं होतंय, काय म्हणतात ना, निसर्ग साथ देत नाही. काबाड कष्ट शेतामध्ये केलं, काही जरी केलं आणि पाऊस नाही आला तर शेतकऱ्याचं पीक जे पेरलेलं असतं जमिनीत, त्याला हजारावर खर्च केलेला असतो, तो जमीन उद्ध्वस्त होतं, कारण ते उगवलंच नाही. पावसाच्या अडचणीमुळे जरी उगवलं तरी ते व्यवस्थित आलंच नाही. मग हे सगळ्या अडचणी शेतकऱ्याच्या पदरात आहेत, शेतकऱ्याच्या लेकरांच्या पदरात आहेत आणि ही लक्षात आलं जरांगे पाटलांच्या. मग त्यांच्या एक लक्षात आलं की अरे शिक्षण घेणं खूप गरजेचं आहे, पण जरी शिक्षण घेतलं तरी आरक्षण नसल्या कारणाने त्यांना नोकरीत मुलं लागत नाहीत. मग काय करायचं, तर आम्हाला पण आमच्या हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून जरांगे पाटलांनी स्वतःच्या परिवाराचा विचार नाही करता, स्वतःच्या जीवाचा विचार नाही करता ते समाजासाठी लढत आहेत. पण ते समाजासाठी संघर्ष करत असताना आपल्याच समाजातले काही फितूर तयार झालेले आहेत आणि ते त्यांना विरोध करत आहेत. तर मला फक्त मराठा समाजाला एकच सांगायचं की एकी फुटू देऊ नका, तोंडाशी आलेला घास आहे. ह्या.